गावामध्ये सहज फेरफटका मारताना एका आजोबांना भेटलो. गप्पा टप्पा झाल्या. त्यानंतर आजोबांना सहज विचारलं, आजोबा माझ्यासारख्या तरुणांनी शेतीकडे वळावं का? आजोबांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, आम्ही काढले दिवस, आजकालचे पोरं काही काढू शकणार नाही. शेतीपेक्षा नोकरीच बरी. नोकरी करायची आणि म्हातारा झाल्यावर पेन्शन घ्यायची आणि आरामात आयुष्य जगायचं. शेतीचं काही खरं नाही रे, सगळं आयुष्य काबाड कष्ट करायचं आणि मग नंतर काय, काही नाही. आजोबांच्या आवाजात शेतीमधील अनिश्चितता, त्यामुळे हाती न लागणारे रिटर्न्स अशा अनेक गोष्टी जाणवल्या. परंतु या काळात सरकारही शेतकऱ्यांसाठी विशेष काही करत नाही हे देखील आजोबांनी बोलून दाखवलं. परंतु सरकारचा एक उपक्रम मात्र सध्या शेतकऱ्यांना फायद्याचा ठरताना दिसतोय. योजनाच म्हणा ना, ती योजना कोणती तर नोकरदारांसारखं शेतकऱ्यांनाही पेन्शन मिळणारी योजना. योजनेचं नाव आहे पीएम किसान मानधन योजना. नक्की काय आहे ही योजना, यासाठी अर्ज कुठे करावा लागणार, कोण पात्र आहेत, याचे हप्ते कसे असतात, सर्व पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पराग आणि AgriCola आपलं स्वागत. बाकी प्रत्येक व्हिडिओ पाहणारा शेतकरी आज चॅनल नक्की सबस्क्राईब करेल ही खात्री, कारण येत्या काही दिवसात शेतकऱ्यांसाठी काही विशेष माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही घेऊन येत आहोत. चला तर पहिली योजना नक्की काय आहे ते समजून घेऊयात. ही योजना म्हणजे पंतप्रधान शेतकरी मानधन योजना. या योजनेला पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना किंवा किसान पेन्शन योजना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या योजनेत शेतकऱ्यांना आपल्या वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली. वयाच्या 60 वर्षानंतर दर महिन्याला 3000 रुपयांची पेन्शन शेतकऱ्यांना देण्यात येते. म्हणजे एका वर्षात 36,000 रुपये या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळत असतात. या योजनेअंतर्गत 19,48,871 शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. यामध्ये 12,80,000 पुरुष आहेत तर 7,41,000 महिला आहेत. या योजनेच्या माध्यमातून वयाच्या 60 वर्षानंतर शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये मिळतात. जे शेतकरी केंद्र सरकारने सुरू केलेल्या पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घेतात, ज्यांना पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत 6000 रुपयांचा हप्ता मिळतो, ते शेतकरी देखील या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेसाठी शेतकऱ्याचे वय हे 18 ते 44 असणं मात्र गरजेचं आहे. शेतकरी कोणत्याही वयात या योजनेचा भाग बनले तरी त्यांना दर महिन्याला 55 ते 200 रुपये जमा करावे लागतील. समजा वयाच्या 18व्या वर्षापासून हप्ता भरण्यास सुरुवात केली तर कमी म्हणजे 55 रुपये महिन्याला भरावे लागतात. जितके वय जास्त तितका हप्ता अधिक होणार. या योजनेचा जास्तीत जास्त हप्ता हा 200 रुपये आहे. यानंतर वयाची 60 वर्ष ओलांडल्यानंतर शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये पेन्शन म्हणून दिले जातात. याद्वारे ते म्हातारपणातील आपल्या आर्थिक गरजा भागवू शकतात. किसान मानधन योजनेचा लाभ 2 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळतो. समजा जर लाभार्थी शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर या योजनेअंतर्गत त्याच्या पत्नीलाही पेन्शन मिळत असते. त्यात शेतकऱ्याच्या पत्नीला दरमहा 1500 रुपये मिळतात आणि ही पेन्शन मिळण्या अगोदरच जर लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यास त्याची पत्नी पुढील हप्ते भरून पूर्ण लाभ मिळवू शकते. म्हणजे पूर्ण 3000 रुपये पेन्शन मिळणार शेतकऱ्याच्या पत्नीला. आता तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील की या योजनेसाठी कुठे अर्ज करू शकतो, यासाठी कागदपत्र काय लागणार. तुम्हाला योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही कागदपत्र लागतात, जसे की Aadhaar card, passport size photo, ओळखपत्र, वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, बचत किंवा जनधन बँक खाते पासबुक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोबाईल क्रमांक असणं गरजेचं आहे. आता या योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांना सर्वप्रथम www.pmkmy.gov.in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. जर हे अवघड वाटत असेल तर गुगलला किसान मानधन योजना असं सर्च करा, वेबसाईट सहज मिळेल. सोपं व्हावं म्हणून डिस्क्रिप्शन मध्येही तुमच्यासाठी लिंक देत आहोत. या वेबसाईटवर गेल्यानंतर सर्वप्रथम होम पेज दिसेल. यानंतर तुम्हाला होम पेजवर जाऊन लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर पहिले मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर त्यामध्ये मागितलेली आवश्यक माहिती भरावी लागेल. त्यानंतर तुम्हाला जनरेट OTP वरती क्लिक करावं लागेल. यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल, जो तुम्हाला टाकावा लागेल. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करावं लागेल. आता हे झालं ऑनलाईन पद्धतीने, परंतु असेही काही शेतकरी आहेत ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही. घाबरून जाण्याचं कारण नाही. अशा शेतकऱ्यांनी पीएम किसान मानधन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जावं लागेल. यानंतर शेतकऱ्याला स्वतःचे व कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आणि त्याच्या जमिनीची कागदपत्र केंद्रात सादर करावी लागतील. याशिवाय बँक खात्याची सर्व माहिती त्याला द्यावी लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांना तेथे मिळालेला अर्ज त्यांच्या आधार कार्डशी लिंक करावा लागेल. त्यानंतर पेन्शन खाते क्रमांक दिला जाईल, म्हणजे तुमचे पेन्शन खाते सुरू होईल. अतिशय कामाची गोष्ट आहे. सरकारी योजनांचा प्रत्येक शेतकऱ्यांनी फायदा हा घेतलाच पाहिजे, परंतु याची माहिती अनेकांना नसते. आम्ही अशा विषयांवरती अधिकाधिक व्हिडिओ बनवावे असं जर वाटत असेल तर कमेंटमध्ये येस असे लिहा. आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.